ajit pawar यांनी बारामतीच्या जागेबाबत एक धक्कादायक कबुली देऊन राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. त्यांनी जय महाराष्ट्र या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत स्पष्टपणे सांगितलं की आपल्या बहिणीच्या म्हणजेच सुप्रिया सुळेंच्या विरोधात सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्याचा त्यांचा निर्णय चुकला होता. पवारांनी या मुलाखतीत बोलताना म्हटलं, सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी असतं, पण बहिणी सगळ्या लाडक्या आहेत. अनेक घरांमध्ये राजकारण चालतं, पण राजकारण हे घरात शिरू द्यायचं नसतं. मागे मात्र माझ्याकडून थोडी चूक झाली. मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस ते केलं गेलं. पार्लमेंटरी बोर्डानं तो निर्णय घेतला होता. आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यासारखं झालं. आज माझं मन मला सांगत आहे की तसं व्हायला नको होतं. दरम्यान जुलै 2023 मध्ये ajit pawar यांनी sharad pawar यांना आव्हान देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला आणि लोकसभेच्या निवडणुकीत बारामती हा मतदारसंघ विशेषतः चर्चेत होता. या निवडणुकीत सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar असा थेट सामना झाला. पवार कुटुंबातील या दोन स्त्रिया एकमेकींच्या विरोधामध्ये उभ्या राहिल्या आणि अखेरीस सुप्रिया सुळे यांचा या निवडणुकीत विजय झाला. लोकसभेच्या निकालानंतर 2 महिने उलटल्यानंतर अजित पवारांनी ही कबुली दिल्यामुळे बारामतीसारख्या महत्त्वाच्या मतदारसंघामध्ये झालेली चूक स्वीकारण्यामागे त्यांचे कोणते विचार असतील हे येणाऱ्या काळामध्ये समजणार आहे.